जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना आणि सामान्य विज्ञानवरचे, सामान्य विज्ञानमध्ये जीवशास्त्र, कारण जी एम सीचा पेपर आहे म्हणून त्या दृष्टिकोनातून मी जीवशास्त्राचे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी टाकलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहेत. सगळे क्वेश्चन आपण मिक्स या ठिकाणी बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया क्वेश्चनला. बघा, चालू घडामोडी, सर्वात आधी आपण चालू घडामोडी बघूया. पहिला प्रश्न काय म्हणतो, तर प्रभू रामलल्ला म्हणजेच रामाच्या मूर्तीचे शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? ठीक आहे, अयोध्या आताच राम मंदिराचं उद्घाटन झालं आणि त्याच्यावर प्रश्न विचारण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर रामाच्या ज्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे. तर ऑप्शन्स बघा, अरुण योगीराज, ब आदित्यनाथ योगी, हे तर तसे ऑप्शन कट होणार विद्यार्थी मित्रांनो तीन. तर आपलं उत्तर काय असणार, ऑप्शन नंबर अ अरुण योगीराज यांनी रामाची मूर्ती बनवलेली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रभू रामलल्ला रामाच्या मूर्तीचे उद्घाटन खालीलपैकी कोणी केले? ठीक आहे, तर राम मंदिराचे अयोध्यामध्ये उद्घाटन कोणी केले, तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. ठीक आहे, बावीस जानेवारीला. त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न, सहयोग कॅजिन हा संयुक्त अभ्यास भारत आणि रिकामी जागा या देशाबरोबर यशस्वीरित्या संपन्न झाला. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सहयोग कॅजिन हा एक अभ्यास आहे, तो भारत आणि कोणत्या देशाबरोबर यशस्वीरित्या संपन्न करण्यात आला, तर भारत आणि जपान या देशाबरोबर. ठीक आहे, भारत आणि जपान या देशामध्ये हे एक्सरसाइज झाली होती. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, Modi energizing a green future या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? बघा काय, Modi energizing a green future या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? महत्त्वाचा प्रश्न आहे चालू घडामोडीवरचा. तर कोणी केले या पुस्तकाचे प्रकाशन? तर बघा ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भूपेंद्र यादव यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी रेल्वे बोर्डाच्या सचिव म्हणून कोणी पदभार सांभाळला आहे? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा. रेल्वे बोर्डाचा पदभार कोणी सांभाळला आहे? रेल्वे बोर्डाचे सचिव म्हणून. ठीक आहे, तर कोणी सांभाळला आहे? तर ऑप्शन नंबर अ अरुणा नायर यांनी. ठीक आहे, अरुणा नायर. आणि जर असा प्रश्न विचारला की सध्याचे रेल्वे मंत्री कोण आहेत, रेल मिनिस्टर कोण आहेत, तर कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? अश्विनी वैष्णव हे सध्याचे रेल्वे मंत्री आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा आपण इतिहासाचे प्रश्न कव्हर करूया. ठीक आहे, इतिहास पहिला प्रश्न बघा, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? ठीक आहे, शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर केला होता? तर कोणत्या किल्ल्यावर केला होता? रायगड, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, सगळे प्रश्न मी या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये खूप हेल्प होणार. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा, शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? महत्त्वाचा प्रश्न आहे. शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता जिल्हा सॉरी कोणता किल्ला जिंकला होता? तर तोरण. ठीक आहे, तोरणागड. म्हणून त्या किल्ल्याला त्यांनी तोरण लावून तोरणागड असं नाव देण्यात आलं होतं. आणि केव्हा जिंकला होता हा? तर सोळाशे सत्तेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, बॉम्बे आणि ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? ठीक आहे, तर मुंबई ते ठाणे पहिली रेल्वे धावली होती, आपल्याला माहिती आहे, मुंबई ते ठाणे वाफेचं इंजिन. तर कोणत्या वर्षी धावली होती? तर अठराशे त्रेपन्नमध्ये. ऑप्शन नंबर ब is right answer. Next बघा, चौथा प्रश्न आहे आपला, बर्डोली सत्याग्रह रिकामी जागा यांच्या नेतृत्वाखाली झाला. ठीक आहे, बर्डोलीचा सत्याग्रह महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो. तर बर बर्डोलीचा सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वामध्ये झाला? तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वामध्ये झाला. आणि या बर्डोलीमध्येच वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी बहाल झाली. सरदार ही पदवी बहाल केली कोणी? बर्डोलीच्या लोकांनी. कारण बर्डोलीमध्ये जे इंग्रज होते ते तेथील जे शेतकरी होते त्यांच्यावर खूप सारा शेतसारा आकारत होते आणि त्याची सुटका सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्या लोकांची सुटका केली, म्हणून तेथील लोकांनी त्यांना सरदार ही पदवी बहाल केली. ठीक आहे, आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर अ सरदार वल्लभभाई पटेल. नेक्स्ट बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला? तर महात्मा फुले यांनी स्थापन केला. सत्याच्या मार्गाने जे लोक चालल त्यांची साथ देणे असा या स्थापनेचा उद्देश होता या सत्यशोधक समाजाचा. महात्मा फुलेजींनी हे स संस्था स्थापन केली. केव्हा केली? तर अठराशे त्र्याहत्तर एटीन सेवन्टी थ्रीमध्ये विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आता बघा भूगोलावरचे प्रश्न आपण कव्हर करूया. तर पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कुठे आहे? ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी टपाल कचेरी कुठे आहे? तर ती आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या ठिकाणी? तर ती आहे मुंबईमध्ये, ऑप्शन नंबर क. ओके, नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या सर्वात मोठा जिल्हा कोणता? म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने, इथे स्पेलिंग मिस्टेक झाली आहे, दृष्टीने. ठीक आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? म्हणजेच बाय एरिया कोणता जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर अहमदनगर जिल्हा. कोणता जिल्हा आहे? अहमदनगर जिल्हा, ऑप्शन नंबर ब. आणि सर्वात लहान जिल्हा जर विचारला विद्यार्थी मित्रांनो तर कोणता असेल? मुंबई शहर. कोणता आहे सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने? मुंबई शहर. आणि जर भारताचा विचार केला आपण तर भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान. कोणते आहे? राजस्थान. आणि सर्वात लहान राज्य आहे गोवा. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? महाराष्ट्रामध्ये पहिली महानगरपालिका कोणती? तर कोणती आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, मुंबईच्या ठिकाणी तुम्ही बृहमुंबई लिहा, बृहमुंबई. ठीक आहे, ही महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका आहे जी कधी स्थापन झाली? तर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हिची स्थापना करण्यात आली, बृहमुंबई. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? पहिले मातीचे धरण महाराष्ट्रामधील कोणते आहे? तर गंगापूर. कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदी. गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे आणि तिची लांबी किती आहे? तर चौदाशे पासष्ट किलोमीटर एवढी लांब आहे विद्यार्थी मित्रांनो. तिला दक्षिणेची गंगासुद्धा म्हणतात, वृद्ध गंगासुद्धा म्हणतात. गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यामध्ये होतो. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीचा उगम होतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या सीमा किती राज्यांना लागून आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला किती राज्यांच्या सीमा लागून आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर टोटल किती राज्यांच्या सीमा लागून आहे? सहा राज्यांच्या जिल्हा सॉरी सहा राज्यांच्या सीमा लागून आहे. कोणकोणते राज्य आहे? तर बघा कोणकोणते राज्य आहे? तर महाराष्ट्र बघा, महाराष्ट्र राज्याची सीमा गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गोवा आणि कर्नाटक अशा सहा राज्यांना लागून आहे. ठीक आहे, नेक्स्ट, संविधानावर प्रश्न बघा आता, खालीलपैकी तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? ठीक आहे, राज्यघटना संविधानावर महत्त्वाचे प्रश्न आहे. तर तिन्ही दलाचे प्रमुख कोणाला म्हटले जाते? तर भारताचे जे राष्ट्रपती असतात ते तिन्ही दलाचे प्रमुख असतात, त्यांना सर्वोच्च नागरिकसुद्धा म्हटले जाते. ठीक आहे, नेक्स्ट, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? ठीक आहे, सगळ्यांनाच माहिती असेल, परंतु ग्रुप डीचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. असं सुद्धा प्रश्न विचारू शकतात की भारताच्या राष्ट्रपती द्रौ द्रौपदी मुर्मू ह्या कितव्या राष्ट्रपती आहे भारताच्या, हे सुद्धा आपल्याला विचारू शकते. ठीक आहे, तर बघा द्रौपदी मुर्मू भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू, आणि त्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. कितव्या आहे? पंधराव्या. नेक्स्ट बघा, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे? ठीक आहे, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर कोण आहे? ऑप्शन नंबर अ अमित शहा, आणि ते एकोणतीसवे गृहमंत्री आहे. किती? एकोणतीस, ट्वेंटी नाईन. ओके, नेक्स्ट, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहे? तर कोण आहे उपराष्ट्रपती भारताचे सध्याचे? जगदीश धनखड, आणि ते चौदावे उपराष्ट्रपती आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. उप सॉरी मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? तर मुख्यमंत्र्यांना शपथ देतात त्या राज्याचे राज्यपाल. ठीक आहे, ज्या राज्याचे मुख्यमंत्री असेल त्या राज्याचे राज्यपाल त्यांना शपथ देतात राष्ट्रपतीच्या सांगण्यावरून. ओके, नेक्स्ट बघा, आता बघा आपण विज्ञानावरचे प्रश्न कव्हर करूया. ठीक आहे, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, आणि मी या याच्यामध्ये बायोलॉजीवरचे क्वेश्चन टाकलेले आहेत. जी एम सी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. पहिला प्रश्न आहे, बेरीबेरी हा रोग कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? ठीक आहे, बेरीबेरी हा रोग कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे हा रोग होतो. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होते रात आंधळेपणा, लिहून घ्या रात आंधळेपणा. व्हिटॅमिन सीच्या होते स्कर्वी, आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होते मुडदूस. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर रायबोसोम कोणत्या प्रक्रियेचे क्षेत्र आहे? तर कोणत्या प्रक्रियेचे क्षेत्र आहे? ऑप्शन नंबर अ प्रथिने संश्लेषण. ओके, नेक्स्ट बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. आशिया खंडातील आपल्याला विचारलेला आहे शासकीय रुग्णालय सर्वात मोठे कोणते आहे? तर आपल्या नागपूरमधले. ठीक आहे, नागपूर शासकीय रुग्णालय हे आशिया खंडातील सर्वात मोठे रुग्णालय आहे.
नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रात आंधळेपणासाठी कारणीभूत मानली जाते? आत्ताच मी सांगितलं कोणतं, तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा होतो, व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरी बेरी, विचा व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे काय होते, मुळधूस होतात. ठीक आहे. नेक्स्ट बघा, कॉलरा हा रोग प्रामुख्याने रिकामी जागामार्फत हो पसरतो, ठीक आहे, किंवा होतो. तर कॉलरा हा कशामार्फत होतो? तर कॉलरा हा दूषित पाण्यामार्फ मार्फत होणारा रोग आहे. ठीक आहे. नेक्स्ट, त्यानंतर बघा, मानवी आहारात पॉलिश केलेले तांदूळ वापरल्याने खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पॉलिश केलेले तांदूळ आपण खातो कधी कधी, कोणता रोग होतो? तर बेरीबेरी हा रोग होतो. आणि आजकाल तर विद्यार्थी मित्रांनो प्लास्टिकचे तांदूळसुद्धा येत आहे, त्याचा शोध चीनमध्ये लागलेला आहे. ते पाण्यात ते पाण्यामध्ये टाकले तर वरतं तरंगतात. ठीक आहे. नेक्स्ट बघा, डेंग्यू कशामुळे होतो? डेंग्यू हा आजार कशामुळे होतो? तो डासामार्फत होतो, परंतु कोणत्या डासामार्फत, तो कशामुळे पसरतो? तर विषाणूमुळे. ओके, कशामुळे पसरतो? विषाणू. नंतरचा प्रश्न बघा, चिकन पॉक्स विषाणूचे नाव द्या. ठीक आहे, चिकन पॉक्स विषाणूचे नाव आपल्याला विचारलं आहे, काय आहे? तर ऑप्शन नंबर अ व्हॅरिलेसा सॉ sorry varicella virus. Okay, next, त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या रोगापासून बचाव करण्यासाठी बी सी जी लस दिली जाते? ठीक आहे, कोणत्या रोगाला ही लस दिली जाते? बी सी जी कोणत्या? बघा option corona, T B, AIDS, dengue. तर कोणत्या रोगाला दिली जाते ती? टी बीसाठी ही लस दिली जाते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न, शेवटचा प्रश्न बघा, जागतिक एड्स दिवस कधी साजरा केला जातो? ओके, I am P प्रश्न आहे. तर जागतिक एड्स एड्स दिवस साजरा केला जातो एक डिसेंबरला. ठीक आहे. आठ मार्चला जागतिक महिला दिवस, जागतिक महिला दिन. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आणि एक मेला आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. कामगार दिवस म्हणून ओळखला जाते, कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो कामगार दिन. ठीक आहे, एक मे एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये अशाच मिक्स प्रश्नासोबत. ठीक आहे.